नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. खोट्या गुन्ह्यात अडकवल्याच्या रागातून एका तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून खून केल्याची घटना हडपसर परिसरात घडली आहे. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. ही घटना शनिवारी रात्री 12 ते 12:30 वाजण्याच्या दरम्यान रामटेकडी ब्रिजजवळ असलेल्या रेल्वे पटरीच्या कडेला घडली आहे. फरहान अब्दुल रज्जाक शेख असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत फरहानचा भाऊ फरीद अब्दुल रज्जाक शेख यानं हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर सिद्धेश्वर चव्हाण भैया उर्फ प्रसाद कांबळे यांच्यावर भारतीय न्याय संहिता 103(1) 3(5) नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत फरहान शेख आणि आरोपी एकमेकांचे मित्र आहेत. फरहान यानं खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा राग आरोपीच्या मनात होता. शनिवारी रात्री आरोपींनी संगनमत करून फरहान याला दारू पिण्याच्या बहाण्यानं रामटेकडी परिसरातील रेल्वे पटरीजवळ नेले. खोट्या गुन्ह्यात अडकवल्याच्या रागातून फरहान याच्या डोक्यात लोखंडी रॉडनं वार केले. यामध्ये फरहान गंभीर जखमी झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. यानंतर आरोपींनी त्याला रेल्वे पटरीवर फेकून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अश्विनी राग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा उमेश गीते यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेनंतर फरार झालेल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे उमेश गीते करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.